नमस्कार मित्रांनो, माणूस आणि निसर्ग यांच्यामध्ये एक अतूट नातं आहे, एक बंधन आहे आणि याच नात्यावरती भाष्य करणारं एक पुस्तक आपण आज जाणून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे machivarlabudha. लेखक आहेत gonidandekar. Mrunmayee प्रकाशनचं हे पुस पुस्तक आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली या पुस्तकाची पहिली आवृत्ती निघाली आणि आत्तापर्यंत साधारण बारा आवृत्त्या ज्या आहेत त्या प्रकाशित झालेल्या आहेत. ह्याच पुस्तकावर आधारित एक सिनेमाही येऊन गेला. त्या पुस्तक त्या सिनेमाचंही नाव होतं machivarlabudha. Suhas Palshikar यांनी या सिनेमामध्ये बुधा म्हणून काम केलेलं होतं. बुधा हा जो आहे हा साधारण पंच्याहत्तरी सत्तरी किंवा पंच्याहत्तरी ओलांडलेला एक माणूस आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी तो मुंबईला गेला. त्यांनी आधी गोदीमध्ये काम केलं, त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनवरती हमाल म्हणून काम केलं. खरं तर हा बुधा एक व्यक्ती म्हणून याच्याकडं बघण्यापेक्षा ते एक वय रिप्रेझेंट करतं. एक वयाला ते त्या वयाच्या ज्या मागण्या आहेत, त्या वया सत्तरी ओलांडलेल्या माणसाचं मन कसं असतं हे या पुस्तकातनं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. बुधा ज्यावेळेस म्हातारा व्हायला लागतो, त्याने आयुष्यभर कष्ट केलेले असतात, हमाली केलेली असते. मात्र ज्यावेळेस तो म्हातारा होतो त्याच्या डोळ्यात फूल पडतं, म्हणजे त्याला मोतीबिंदू होतो आणि त्याच्यानंतर त्याला काम होईन असं होतं. बुधाला एक मुलगा आहे ज्याचं नाव आहे भिवा. त्या भिवाचं लग्न झालेलं आहे, त्याला एक पत्नी आहे पण अजून मूलबाळ नाही आहे. बुधा ज्यावेळेस घरी बसायला लागतो त्यावेळेस त्याला दिवस खायला उठतो, त्याला कळत नाही दिवसभर काय करायचं. चाळीतले सगळे लोक कामावर जात असतात आणि बुधा एकटाच घरी बसत असतो. ह्या बुधाला हळूहळू आपल्या बालपणाची आठवण यायला लागते आणि मग तो एक दिवस ठरवतो की आपण पुन्हा आपल्या मूळ गावी जायचं. घरच्यांचा म्हणजे बुधाचा, त्याच्या पत्नी भिवाचा, त्याच्या पत्नीचा विरोध असतानाही चाळीतल्या सगळ्यांचा निरोप घेऊन बुधा प्रवासाला सुरुवात करतो. हा जो बुधा आहे हा त्या वयात आहे की जिथं लोकांना आपलं बालपण आठवायला लागतं, आपल्या लहानपणीच्या गोष्टी आठवायला लागतात. मनमाड एक्सप्रेस पकडतो आणि तो लोणावळ्याला उतरतो आणि तिथून पुढं तो राजमाचीकडे निघतो. इथंच बुधाच्या वाडवडिलांची जी जमीन आहे ती तिथं आहे. तो ती कसायचं ठरवतो, तिथं शेती करायचं ठरवतो. गावातली काही लोक ठाकर लोकांना मिळून ती शेती तो कसण्यायोग्य बनवतो. तो एक कुत्रा आणतो, त्या कुत्रा पाळायला लागतो. हळूहळू त्याच्या लक्षात येतं की तो जिथं राहतोय तिथे एक खारुताई आहे. तो तिला तांदूळ खायला घालू लागतो. नंतर खारुताईला दोन पिल्लही होतात, ती हळूहळू बुधाकडे यायला लागतात. तो त्यांना तांदूळ किंवा जे काही त्याच्याकडे अन्न असेल ते खायला घालायला लागतो. तो कुत्रा हळूहळू मोठा होतो. नंतर बुधा जो आहे तो काही बकरेही पाळतो.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असे दिवस जायला लागतात आणि बुधा जो आहे तो निसर्गाशी समरस व्हायला लागतो. तो ज्यावेळेस तिथल्या फुलांचा वास घेतो त्यावेळेस त्याला लहानपणीची, तो शाळेत असतानाची आठवण व्हायला लागते आणि मधली जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष ही विसरून जातो. त्याच्या आयुष्यातनं ती पुसलीच जातात आणि बालपण पुन्हा यायला लागतं. तो त्या त्याचा जो दिवस आहे तो सूर्याच्या बरोबर जोडला घेतला जातो. तो घड्याळ कुठलेही पाळत नाही, त्याचं सूर्य हेच त्याचं घड्याळ बनतं. बुधा जिथं राहत असतो तिथून रोज एक विमान जात असतं, तो त्याच्याशी जुळवून घेतो. ते विमान तिथून गेलं म्हणजे जेवणाची वेळ झाली असं तो मानायला लागतो. दिवसामागून दिवस सरत असतात, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळे ऋतू येत जात असतात. एक दिवस विमान येत नाही आणि बुधाची खूप चिडचिड होते. तो अस्वस्थ होतो की असा खंड कसा पडला रोजच्या गोष्टीमध्ये. तो दिवसभर चिडचिड चिड करत राहतो, जेवणही बनवत नाही, कुत्र्यालाही खायला देत नाही. इमानी कुत्रा त्या दिवशी घरात झोपत नाही, त्यांनी जी झोपडी बांधलेली असते त्याच्या आत न येता बाहेर झोपतो. त्या रात्री तो कुत्रा खूप जोरजोरात भुंकायला लागतो. बुधाच्या लक्षात येतं की रोजचं जे भुंकणं आहे त्याच्यापेक्षा आजचं भुंकणं हे वेगळं आहे. तो बाहेर येऊन बघतो, मात्र त्याला काहीच दिसत नाही. असंही बुधाला मोतीबिंदू झाल्यामुळं काही दिसत नसतं. तो पुन्हा येऊन झोपतो, मात्र त्याचा जो कुत्रा आहे तो बाहेरच थांबतो. जरा वेळाने तो कुत्रा भुंकतो, भांडल्यासारखा आवाज येतो आणि कुत्र्याचा आवाज बंद होतो. इथं बुधाला जाणीव होते की काहीतरी अनिष्ट घडले, काहीतरी काहीतरी अघटित घडले. आणि मग बुधा बाहेर येतो, तो शोधायचा प्रयत्न करतो. खरं तर त्यांनी कुत्र्याला असं कुठलं खास नाव दिलेलं नसतं, मोत्या पिट्या असं कुठल्याही नावाने तो हाक मारत असतो. तो थोडा वेळ शोधतो, ठेचकाळतो, अंधारात धडपडतो, पण कुत्रा काही कुठून आवाज देत नाही. मग त्याच्या लक्षात येतं काहीतरी वेगळं घडलंय. तो परत येऊन झोपतो, दिवस उगवायची वाट बघतो. जसा दिवस उजडतो तसा तो बाहेर जाऊन शोधतो, तर त्याला त्या कुत्र्याचं प्रेत सापडतं. रात्री बिबट्याची आणि त्याची झटापट झालेली असते आणि बिबट्यानी त्या कुत्र्याला मारलेलं असतं. इथं बुधा खचतो. त्याच्या लक्षात येतं की काल विमान नाही आलं म्हणून दिवसभर मी चिडचिड केली आणि त्या माझ्यामुळं कुत्रा बाहेरच झोपला. तो जर झोपडी झोपडीत येऊन झोपला असता तर हे घडलं नसतं. त्यामुळं आपणच त्या कुत्र्याची हत्या केली आहे ही सल त्याच्या मनात डाचत राहते. इथून भिवा खचतो, बुधा खचतो आणि तो खचतच जातो. काही दिवसांनंतर पावसाळा सुरू असताना त्याच्या लक्षात येतं की त्याच्या झोपडीच्या मागच्या बाजूला एक म्हैस येऊन मुक्कामाला राहिलेली आहे. तिच्या पाठीवर जखम झालेली आहे. तशा खचलेल्या अवस्थेतही बुधा त्या म्हशीची जखम ती त्याच्यावर इलाज करण्याचा, हळदी लावण्याचा प्रयत्न करतो. ती थोडी बरी होते जखम. मात्र इथून पुढं भिवा बुधाची जी ताकद आहे, शारीरिक ताकद ही कमी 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 होत जाते. त्याला जाणवतं की आता शरीर, आपली इंद्रिय आपली साथ देत नाही आहेत.
एक दिवस तो झोपलेला असताना बाहेर कुणीतरी आलंय असं त्याला जाणीव होते. मग त्याच्या लक्षात येतं की तुकाराम महाराजांच्या शब्दांमध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असा जो एक कोणी सोयरा आलेला आहे तो त्याला भेटायला आलेला आहे. मात्र बुधाचं शरीर इतकं क्षीण झालेलं असतं की तो दार उघडून त्याला भेटायला नाही जाऊ शकत. अखेर त्याच्या लक्षात येतं की खरंच हा जर सोयरा असेल तर तो मला नक्की भेटायला येईल. एक दिवस तो सोयरा येतो, त्याला रानोमाळ फिरवतो, सगळीकडं तो रानात पाना फुलात झाडांमध्ये फिरवतो. तसंच चार दिवस पाऊस चालू असतो. चार दिवसांनंतर खारुताई जेव्हा येते त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं की त्यांचा जो मालक आहे तो शांतपणे निद्रिस्त झोपलेला आहे. अशी ह्या बुधाची गोष्ट आहे. गोनी दांडेकरांनी अतिशय विचार करून त्या वयाला पंच्याहत्तरीच्या किंवा ऐंशीच्या वयाला शोभेल असं ते वर्णन केलेलं आहे. आणि माणूस हा किती कशा पद्धतीनं पंचतत्वाशी जोडला गेलेला आहे आणि त्याच्यातच शेवटी त्याला विलीन व्हायचं आहे ह्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. हे पुस्तक शंभर सव्वाशे पानांचं अगदी एका बैठकीत संपवता येईल असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक सगळ्यांनी नक्की वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये सांगा. तसंच आपला चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.